थोडं थोडं केलंय.
इंग्लिश इंग्लिश इंग्लिशमध्ये
तेलुगू केलंय. इंग्लिशमध्ये दर्शनाचं सगळं बंद झालं, चालू झालं. कुठं कुठं इंग्लिश चांगलं येते मला, पण प्रॉब्लेम असा झालाय, पंचवीस वर्ष झालं, वीस वर्ष झालं लग्न होऊन इकडं असल्यामुळं मराठी जास्त बोलले गेलं, इंग्लिश
एक दोन दोन ओळीमध्ये इंग्रजीमध्ये कसं तुम्ही भाषण?
भाषण. Lord Shri welcome to all the devotees in Pandharpur. Lord Shri Vitthal Rukmini Charan touch darshan is started from Patra Shed. Lord Shri Vitthal Rukmini Mukh darshan is started from Shri Sant Tukaram Bhavan in back side Sambhaji Chowk.
आपण बघितलं की ह्या कुलकर्णी मॅडम होत्या आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी यावर्षी वारकऱ्यांना जे काही फेस केलेलं आहे किंवा मार्गदर्शन केलेलं आहे आणि स्वागत देखील या माध्यमातून त्यांनी या सर्व वारकऱ्यांचं केलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी बघितले यंदाची पंढरीची वारी. खरं तर आपली वारी आपली परंपरा, ज्यांना वारीला येता आलं नाही अशा संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरातल्या वारकऱ्यांनी अनुभवली आहे, बघितली आहे आणि या वारीचा सुखसोहळा जो आहे तो आपल्या डोळ्यांनी बघितला आहे चॅनलच्या माध्यमातून. तुम्ही सर्वजण बघत आहात यंदाची पंढरीची वारी, आपली वारी आपली परंपरा आणि मी तुमच्या सगळ्यांचा लाडका अर्थात गणेश आघाव. चला वारीला. या वर्षीची वारी रेकॉर्ड ब्रेक गर्दी जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राने देशाने बघितली आहे. खरं तर जगाच्या पाठीवर एकच असा सोहळा असेल तो म्हणजे आषाढी आणि कार्तिकी. जगाच्या पाठीवर कुठला असा देश नसेल की ज्या देशामध्ये इतकी भव्य दिव्य यात्रा भरते आणि ती यात्रा आपल्या पंढरपुरामध्ये भरते. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आपण भाग्यवान आहोत की आपण संतांच्या भूमीतले आहोत. त्यामुळे संत चरण रज लागता सहज आणि वासनेचे बीज जळूनी जाये, मग राम नाम उपजे आवडी आणि सुख घडोघडी वाढू लागे. वारी म्हणजे सुखाचा सोहळा आहे, वारी म्हणजे आनंदाचा सोहळा आहे आणि वारी निखळ एक अनुभवण्याचा सोहळा आहे. ज्यांना वारीला येता आलं नाही त्यांनी पुढच्या वर्षी नक्की वारीला यायचंय आणि चालत राहायचंय. आपली वारी आपली परंपरा. रामकृष्ण हरी.
धनसंपत्ती.